तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला bigg boss Marathi सीझन सहाबद्दल सांगणार आहे, कारण bigg boss Marathi सीझन सहा लवकरच तुमच्या भेटीला येणार आहे आणि हे कन्फर्म पण झालं आहे, कारण बिग बॉस मराठीचे जे दिग्दर्शक आहेत त्यांनी स्वतः ही अपडेट दिली आहे आणि याबद्दलच मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे की bigg boss Marathi सीझन सहा कधी येणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Hello, welcome back to my channel Marathi Bigg Boss update. Bigg Boss Marathi season पाच संपून खूप दिवस झालेले आहेत आणि प्रेक्षक वाट बघत आहेत bigg boss Marathi सीझन सहाची आणि तेही लवकरच तुमच्या भेटीला येणार आहेत. कारण जसं आपल्याला माहिती आहे की रिसेंटली बिग बॉस हिंदीचा एक सीझन पण संपलेला आहे आणि आता प्रेक्षक वाट बघत आहेत bigg boss Marathi सीझन सहाची, जो सीझन लवकरच आपल्या भेटीला येणार आहे. म्हणजे ज्याप्रमाणे bigg boss Marathi सीझन पाचला एवढा सपोर्ट मिळाला आहे, एवढं प्रेम मिळालं आहे आणि हे बघूनच परत एकदा बिग बॉस मराठीचे मेकर्स सज्ज झाले आहेत नवीन सीझनसाठी. म्हणजे लवकरच आपल्याला bigg boss Marathi सीझन सहा पाहायला मिळणार आहे. बिग बॉस मराठीचे हेड केदार शिंदे यांनी स्वतः हे कन्फर्म केलं आहे. स्वतः ते बोलत होते की bigg boss Marathi सीझन सहा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि ते हे पण बोलले की बिग बॉस मराठीचा जो नवीन सीझन आहे तो एप्रिल किंवा मे महिन्याच्या दरम्यान येऊ शकतो. म्हणजे प्रेक्षकांची जी एक्साइटमेंट होती ती आता पूर्ण होणार आहे आणि प्रेक्षकांच्या भेटीला बिग बॉस मराठीचा नवीन सीझन येणार आहे. यासाठी तर मी खूप जास्त एक्सायटेड आहे आणि I hope तुम्ही पण खूप जास्त एक्सायटेड असणार आहात, कारण बिग बॉस मराठीचा नवीन सीझन लवकरच येणार आहे. आणि हेही कन्फर्म झालं आहे की बिग बॉस मराठीचा जो नवीन सीझन आहे म्हणजे bigg boss Marathi season six तो एप्रिल किंवा मेच्या दरम्यान येणार आहे. तर बिग बॉस मराठीच्या नवीन सीझनसाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you so much.